नमस्कार, मी विशिता माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासोबत छान असा नरक चतुर्थीविषयी व्हिडिओ शेअर करणार आहेत. या व्हिडिओतून मी तुम्हाला नरक चतुर्दशीचा शुभमुहूर्त काय आहे, तसेच नरक चतुर्दशी काय करावे आणि काय करू नये याविषयीची माहिती या व्हिडिओतून देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, तुम्हाला या व्हिडिओची नक्कीच मदत होईल. तसेच मित्रमैत्रिणींसोबतही शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओची मदत होईल. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. 2025मध्ये नरक चतुर्दशी 20 ऑक्टोबरला आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर तेल लावून स्नान करावे. 14 दिवे लावून भगवान श्रीकृष्ण आणि यमाची पूजा करावी. वाईट गोष्टींवर चांगल्याचा विजय झाल्याचं प्रतीक म्हणून हा सण साजरा केला जातो. काय करावे तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करावे. सूर्योदयापूर्वी लवकर उठून तेल लावून स्नान केल्याने अभ्यंग स्नान असे म्हणतात. यमाची पूजा. या दिवशी यमराजाची पूजा केली जाते. असं मानलं जातं की या पूजेमुळे नरक्यापासून मुक्ती मिळते. दिवे लावावी. नरक चतुर्दशीला 14 दिवे लावली जातात, जे वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवता. श्रीकृष्ण पूजा. नरकासुराचा वध भगवान श्रीकृष्णाने केला होता, म्हणून श्रीकृष्णाची पूजा केली जाते. सण कसा साजरा करावा? हा दिवस छोटी दिवाळी म्हणूनही ओळखला जातो आणि तो वाईट वाईट गोष्टींवर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. तर काय करू नये? तर वाईट गोष्टींपासून दूर राहावे. वाईट किंवा अशुभ गोष्टी टाळावे, कारण हा सण चांगल्याचा दिवस आहे. 2025मध्ये नरक चतुर्दशीची आपण शुभ मुहूर्त काय आहे ते जाणून घेणार आहोत. 2025मध्ये नरक चतुर्दशी 20 ऑक्टोबर रोजी आहे आणि या दिवशी अभ्यंगस्नानाचा शुभ मुहूर्त सकाळी 5:16 ते 6:27 आहे. चतुर्दशी तिथी 19 ऑक्टोबर रोजी दुपारी 1:51 सुरू होईल आणि 20 ऑक्टोबरला दुपारी 3:44 संपेल. शुभ मुहूर्त अभ्यंगस्नान सकाळी 5:16 ते सकाळी 6:27. अवधी फक्त 1 तास आणि 11 मिनिटाचा आहे. चतुर्दशी तिथी 19 ऑक्टोबर रोजी रविवारी दुपारी 1:51 सुरू होते आणि 20 ऑक्टोबर सोमवारी रोजी दुपारी 3:44 संपते. म्हणून नरक चतुर्दशी 20 ऑक्टोबरला साजरी करण्यात येणार आहेत. तर अशा प्रकारे मी तुम्हाला नरक चतुर्दशीविषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे. काय करावे आणि काय करू नये, तसेच शुभ मुहूर्त काय आहे हेही मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगितलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. तसेच चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणींनाही शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओची मदत होईल.
चला तर मग परत भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.